सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत मराठी कोडी म्हणजेच ओळखा पाहू मी कोण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुळगुळीत काचेवर जग दिसते, कधी हसते तर कधी रुसते, ओळखा पाहू काय? उत्तर आहे टीव्ही. अशी कोणती गोष्ट आहे जी आपण पिण्यासाठी विकत घेतो पण आपण कधीच ती पित नाही? ओळखा पाहू काय? उत्तर आहे ग्लास. हिरवे छप्पर लाल घर, लपून बसलेत हजार चोर, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कलिंगड. तिरपा डोळा कोट काळा, खाण्यावर याचा नेहमी डोळा, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कावळा. बिना तेलाचे मी जळतो, पायाविना मी चालतो, प्रकाश पसरवतो, अंधार दूर करतो, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे सूर्य. लिहितो पण पेन नाही, चालतो पण गाडी नाही, टिकटिक करतो पण घड्याळ नाही, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे टाईपरायटर. रात्र होताच दडून बसतात, सकाळ होताच सारे हसतात, ओळखा पाहू कोण?
उत्तर आहे फुले. नदीच्या काठी दाट झाडी, कोणत्या झाडाला असते दाढी? ओळखा पाहू कोणत्या? उत्तर आहे वडाचे झाड. असा कोणता दुकानदार आहे जो माल पण घेतो आणि त्याचे पैसे पण घेतो? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे न्हावी. अशी कोणती गोष्ट आहे जी आपण जागे असल्यावर वर जाते आणि झोपी गेल्यावर खाली येते? उत्तर आहे डोळ्यांची वरची पापणी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.